नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण विद्यार्थी मित्रांनो सध्या इयत्ता दहावी गणित भाग दोन यातील प्रकरण दुसरे पायथागोरसचे प्रमेय अभ्यासत आहोत. त्यातील आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पायथागोरसचं प्रमेय काय आहे आणि पायथागोरसची त्रिकुटं काय आहेत हे अभ्यासलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण समरूपता आणि काटकोन त्रिकोण हे प्रमेय अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि बेलचे नोटिफिकेशन दाबा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या प्रकारचे व्हिडिओचे अपडेट वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. समरूपता आणि काटकोन त्रिकोण याचं प्रमेय बघा काय आहे. काटकोन त्रिकोणात वर्तुळावर काटकोन त्रिकोणात कर्णावर टाकलेल्या शिरोलंबामुळे जे त्रिकोण तयार होतात ते मूळ काटकोन त्रिकोणाशी व परस्परांशी समरूप असतात. आता यामध्ये तुम्हाला एक त्रिकोण दिसतोय बघा, त्रिकोण ए बी सी. या त्रिकोणामध्ये कर्ण ए सी हा आहे या त्रिकोणाचा, त्याच्या त्यावरती या बी डी बी बिंदूपासून या ए सीवरती जो लंब टाकलेला आहे तो डी बिंदूमध्ये या ए सी या कर्णाला छेदतो. मग त्यामुळे काय होतो, हा बी डी काय होतो, रे बी डी ही रेख तयार होते, हा शिरोलंब तयार होतो. तर आपल्याला प्रमेयामध्ये काय सांगितलेलं आहे की ह्या बी डीमुळे ह्या त्रिकोणाचे रेख बी डीमुळे या त्रिकोणाचे दोन भाग तयार होतात. त्यातला एक त्रिकोण तयार होतो तो ए डी बी आणि दुसरा त्रिकोण तयार होतो तो बी डी सी. हे दोन त्रिकोण तयार होतात. तर प्रमेयात सांगितले की हे जे दोन त्रिकोण तयार होतात ते ह्या मूळ त्रिकोणाशी आणि म्हणजे मूळ त्रिकोण हा जो काटकोन आहे त्याच्याशी आणि हे परस्परांशी सुद्धा समरूप असतात. हे असं हे प्रमेय आपल्याला सांगते. तर आता आपल्याला तेच सिद्ध करायचं आहे. तर ते आता पक्ष बघूयात आपण काय आहे. पक्ष आहे त्रिकोण ए बी सीमध्ये. या त्रिकोण ए बी सीमध्ये कोन ए बी सी बरोबर नव्वद अंश, म्हणजे हा कोन ए बी आणि सी, म्हणजे हा बी कोन जो आहे तो काय आहे नव्वद अंश, म्हणजे काटकोन आहे. रेख बी डी लंब रेख ए सी, ही बी डी लंब कुणाला आहे रेख रेख ए सीला, आणि A dash D dash C म्हणजे हा A dash D dash C म्हणजेच ह्या ए सीवरती हा डी बिंदू आहे, त्यामुळे या ए सी बाजूचे दोन भाग तयार होतात आणि हे तीनही बिंदू कसे आहेत तर ते एकरेषीय आहेत. आता साध्य काय करायचे आपल्याला, त्रिकोण ए डी बी हा काय आहे? समरूप त्रिकोण आहे ए बी सीला. त्रिकोण बी डी सी समरूप आहे त्रिकोण ए बी सीला आणि त्रिकोण ए डी बी समरूप त्रिकोण बी डी सी. हे आपल्याला त्यांनी सिद्ध करायला सांगितलेलं आहे. आता हे बघा, इथे त्रिकोण ए बी सी हा तुम्हाला दिसतोय. आता या त्रिकोण ए बी सीमध्ये आपण काय करूयात, हा आधी एक जो त्रिकोण आहे हा ए डी बी ह्याची आणि या त्रिकोण ए बी सी या मूळ त्रिकोणाची आपण तुलना करूयात. तर आता हे बघा, त्यामध्ये त्रिकोण ए डी बी आणि त्रिकोण ए बी सीमध्ये कोन डी ए बी हा क कसा आहे? एकरूप आहे. कुणाला? A B sorry B A सीला. बी ए सीला हा काय आहे? डी ए बी एकरूप आहे. त्याचं कारण आहे सामायिक कोन. आता सामायिक कुठला आहे त्यामध्ये? कोन ए हा त्यामध्ये सामायिक कोन आहे. त्यानंतर दुसरा जो त्रिकोण आहे A D B, A D B हा कुणाला एकरूप आहे? या ए बी सीला एकरूप आहे. त्याचं कारण आहे नव्वद अंश, कारण हा बी कोन नव्वद अंश आहे, हा डी कोनसुद्धा काय आहे? नव्वद अंशाचा आहे. तुम्हाला माहिती आहे, लंब ज्या वेळेला आपण एका रेषेवर टाकतो तर तो तिथे तर कुठला कोन तयार होत असतो? नव्वद अंशाचा. त्यामुळे ह्या लंबामुळे हा जो कोन तयार झाला आहे तो आहे नव्वद अंश. म्हणून हा कोन बी आणि कोन डी हे काय आहेत? एकरूप आहेत, कारण नव्वद अंशाचे आहेत. म्हणून आता ह्या दोन विधानांवरून आपण काय म्हणू, या दोन साम्यांवरून आपण काय म्हणू शकतो की त्रिकोण त्रिकोण ए डी बी हा कसा आहे? समरूप आहे त्रिकोण ए बी सीला. त्याचं कारण आहे कोको कसोटी. आणि इथे बघा, हे आहे विधान क्रमांक एक. त्याचप्रमाणे आता आपण त्रिकोण बी डी सी आणि त्रिकोण ए बी सी यां यांच्यामध्ये आपण काय करूयात आता? साम्य दाखवूयात. मग आता त्याच्यामध्ये बघा, आता हा कोन बी सी डी हा एकरूप आहे ए सी बीला आणि त्याचं कारण आहे सामायिक कोन. आता यामध्ये सामायिक कोन कुठला आहे? सी कोन सामायिक आहे. मग आता हे जे आहे पुढची साम्यता, बी डी सी एकरूप कोन बी डी सी एकरूप कोन ए बी सी प्रत्येकी नव्वद अंश. हा बी पण नव्वद अंश आणि हा डी पण नव्वद अंश. मग आता ह्या दोन जे आपण साम्य दाखवलं त्याच्यावरून आपण काय म्हणू शकतो तर त्रिकोण बी डी सी हा समरूप आहे कुणाला? त्रिकोण ए बी सीला आणि त्याचं कारण आहे कोको कसोटी. म्हणजे आता इथे बघा, हे विधान क्रमांक दोन. म्हणून मग हे त्रिकोण A D C A D B समरूप त्रिकोण बी डी सी, विधान एक आणि दोनवरून. हे झालं विधान क्रमांक तीन. तर हे आपण का म्हणतोय असं ए त्रिकोण ए डी बी समरूप त्रिकोण बी डी सी? तर हा त्रिकोण ए डी बी हा कुणाला समरूप आहे? त्रिकोण ए बी सीला. आणि त्रिकोण बी डी सी समरूप कुणाला आहे? त्रिकोण ए बी सीला. मग हे दोन्ही त्रिकोण जर ह्या त्रिकोण ए बी सीला समरूप असतील तर ते एकमेकांना काय असणार आहेत? समरूप असणार आहेत. म्हणूनच त्यावरनं आपण काय म्हणू शकतो की त्रिकोण ए डी बी समरूप त्रिकोण बी डी सी समरूप त्रिकोण ए बी सी, विधान एक, दोन व तीनवरून. आणि त्याचं कारण आहे संक्रामकता. आता संक्रामकता आपल्याला हे झालेलं आहे, तुम्हाला माहिती आहे. तर यावरनं आपण आता हे सिद्ध केलेलं आहे की समरूपता आणि काटकोन त्रिकोण यांची यांचं जे प्रमेय आहे ते आपण इथे आत्ता सिद्ध केलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. मला आशा आहे तुम्हाला हा हे प्रमेय समजलं असेल. तर पुन्हा भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.